सांगलीचे आमदार गोपीचंद पडळकर यांनी सार्वजनिक कार्यक्रमात ख्रिश्चन धर्मगुरूविरोधात केलेल्या चिथावणीखोर व हिंसक वक्तव्यावरून राज्यभरात संतप्त प्रतिक्रिया उमटत आहेत. ख्रिश्चन समाजाच्या विविध संस्था, चर्च, धर्मगुरू आणि नागरिकांनी जिल्हाधिकारी डॉक्टर पंकज आशिया यांच्याकडे निवेदन सादर करून पडळकरांविरुद्ध तात्काळ एफ I R नोंदवण्याची व कठोर कारवाईची मागणी केली आहे. निवेदनात नमूद करण्यात आले आहे की आमदार पडळकर यांनी ख्रिश्चन धर्मगुरूंना ठार मारणाऱ्यास अकरा लाख रुपयांचे बक्षीस जाहीर करून संविधान, कायदा आणि सामाजिक सलोख्यावर थेट आघात केला आहे. यामुळे राज्यातील ख्रिश्चन समाजात भयाचे वातावरण निर्माण झाले आहे. ख्रिश्चन प्रतिनिधींनी स्पष्ट केले की अहिल्यानगर येथील धर्मांतराच्या कथित प्रकरणात आत्महत्या झालेल्या पीडितेबद्दल समाजाला सहानुभूती आहे. मात्र या घटनेच्या निमित्ताने संपूर्ण ख्रिश्चन समाजाला आरोपी ठरवणे हा गंभीर अन्याय आहे. धर्मांतरविरोधी मोर्चात ख्रिश्चन धर्माचे पवित्र प्रतीक क्रॉस वर आक्षेपार्ह चिन्हे वापरण्यात आल्याची घटनाही निवेदनात नमूद करण्यात आली असून संयोजकांवर कारवाई करण्याची मागणी करण्यात आली आहे. आमदार गोपीचंद पडळकर यांनी ख्रिश्चन धर्मगुरूंना जीवे मारण्याचे जाहीर आवाहन करून समाजात धार्मिक तेढ निर्माण केली असून त्यांच्यावर तात्काळ गुन्हा दाखल करण्यात यावा. भारतीय दंड संहिता व लागू असलेल्या कायद्यानुसार त्यांच्याविरोधात कठोर कारवाई करण्यात यावी. तसेच अशा व्यक्तीस सार्वजनिक जीवनात स्थान नसल्यामुळे त्यांच्या आमदारकी तात्काळ रद्द करावी. त्यांनी संविधानाच्या मूल्यांचा अवमान करत धार्मिक द्वेषाचे विष पेरले आहे. त्यामुळे केवळ निवेदन देऊन चालणार नाही, तर प्रशासनाने या गंभीर प्रकरणाची गांभीर्याने दखल घेऊन तातडीने ठोस कारवाई करावी, अशी ठाम मागणी ख्रिश्चन समाजाने केली आहे. निवेदन राज्यपाल, मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री, गृहमंत्री आणि जिल्ह्याचे पालकमंत्री यांनाही प्रत पाठवून कार्यवाहीची विनंती करण्यात आली आहे.
Reverend J R Waghmare, Ahmednagar पहिली मंडळी सेना याचा प्रमुख धर्मगुरू आणि अहिल्यानगर येथील सर्व पंचीय ख्रिस्ती समाजाचं नेतृत्व करत असताना आज या ठिकाणी आम्ही सर्वजण एकत्र यासाठी आलेलो आहोत की आमच्या समाजाबद्दल आमदार गोपीचंद पडळकर यांनी ख्रिस्ती समाजाच्या ज्या भावना दुखावलेल्या आहेत त्या भावना दुखावल्यामुळे आम्ही त्याचा निषेध करत आहोत आणि तो निषेध नोंदवण्याकरता या ठिकाणून आम्ही आता कलेक्टर कचेरीकडे जाणार आहोत, कारण त्या ठिकाणी आमचे जे ख्रिस्ती धर्मगुरू आहेत त्या धर्मगुरूंना जीवे मारण्याची धमकी त्यांनी दिलेली आहे आणि त्यामुळे आमच्या सर्व पंथीय धर्मगुरूंची जीविताला एक धोका निर्माण झालेला आहे आणि म्हणून आम्हाला शासनाने त्याकरता संरक्षण द्यावं ही मागणी करण्याकरता आणि आमदार गोपीचंद पडळकर यांना त्वरित निलंबित करावं ही मागणी करण्याकरता आणि त्याचा निषेध करण्याकरता आज आम्ही सर्व पंथीय ख्रिस्ती समाज एकत्र होऊन कलेक्टर कचेरीवर जाऊन निवेदन देत आहोत. यासाठी आम्ही या ठिकाणी आलेलो आहोत. या ठिकाणी आपण आमचं निवेदन त्यांनी शासनाने स्वीकारावं आणि शासनाने योग्य प्रकारची कार्यवाही करावी ही आमची प्रमुख मागणी आहे.
Christian Church Saint Xavier's Cathedral या ठिकाणी आम्ही सर्व पंथीय ख्रिस्ती समाजाच्या वतीनं ख्रिस्ती समाजावर जे काही आरोप प्रत्यारोप खोटे करण्यात आलेले आहेत, त्या संदर्भात आम्ही माननीय जिल्हाधिकारी साहेब आणि त्याचप्रमाणे माननीय पोलीस अधीक्षक साहेब यांना निवेदन दिलेलं आहे. ख्रिस्ती समाजाची सुवार्ता भारत देशामध्ये सन दोन हजार बावन्न साली आलेली आहे आणि दोन हजार बा दोन हजार बावन्नमध्ये आमचा भारत देश हा प्रभू येशूची सुवार्ता येऊन दोन हजार वर्ष पूर्ण करत आहे, याचा आम्हाला अभिमान आहे. ख्रिस्ती धर्म हा जुना नाही तर भारत देशाला दोन हजार वर्षाची परंपरा लाभलेली आहे. नुकतंच आमदार गोपीचंद पडळकर यांनी जे वक्तव्य जे केलेलं आहे ख्रिस्ती समाजाबद्दल, ते धर्माला ख्रिस्ती धर्माला चा द्वेष मनामध्ये बाळगून त्यांनी केलेला आहे. जी पीडित बहीण जिनं आत्महत्या केलेली आहे त्याबद्दल आम्हाला दुःख आहे. आमची प्रशासनाला विनंती आहे की आता त्यांनी सखोल शोध त्यांनी करावा, दोषींवर त्यांनी कारवाई करावी, अशी देखील आमची मागणी त्यांना आहे. आणि त्याचप्रमाणे ख्रिस्ती समाजाला वेठीस वेठीस धरणं हे पूर्णपणे चुकीचं आहे. या सर्व घटनेचा आम्ही ख्रिस्त सर्व ख्रिस्ती समाज अहिल्यानगर यांच्या वतीने आम्ही जाहीर निषेध करतो. धन्यवाद.
रेव्हरंड रुपेश निकाळजे, नाशिक धर्मप्रांत उपाध्यक्ष. आज या ठिकाणी आम्ही जिल्हाधिकारी साहेबांना सर्व अहिल्याबाई नगर यांच्या वतीनं, सर्व ख्रिस्ती बांधवांच्या वतीनं त्यांना निवेदन दिलेलं आहे. गेल्या काही दिवसामध्ये गोपीचंद पडळकर हे आमदार यांनी आमची बहीण ऋतुजा हिच्या आत्महत्याचा धागा पकडून त्यांनी ख्रिस्ती धर्मांच्या विरोधात जे धर्मगुरू आहेत त्यांच्या संदर्भामध्ये त्यांनी जे बेफाम वक्तव्य केलेलं आहे आणि मारून टाकण्याच्या धमक्या आणि सुपारी देण्याचं त्यांनी काम जे केलेलं आहे ते अतिशय निंदनीय आहे. सर्व ख्रिस्ती बांधवांच्या वतीने आम्ही त्या गोष्टीचा निषेध करत आहोत आणि आम्ही या निवेदनाद्वारे आम्ही हेच कळू इच्छितो की त्यांच्यावर ताबडतोब गुन्हा दाखल झाला पाहिजे, त्यांच्यावर एफ I R दाखल झाला पाहिजे आणि त्यांची आमदारकी ही रद्द झाली पाहिजे. जर या आमच्या मागण्यानुसार जर झालं नाही तर आम्ही लवकरच जे शांतताप्रिय ख्रिस्ती समाज आहोत आम्ही रस्त्यावर उतरून या संदर्भात तीव्र आंदोलन करू आणि जोपर्यंत त्यांच्यावर गुन्हा दाखल होत नाही व जोपर्यंत त्यांची आमदारकी रद्द होत नाही तोपर्यंत हे पूर्ण संपूर्ण महाराष्ट्रात हे आंदोलन आम्ही सतत चालू ठेवणार आहोत. तरी आज आम्ही शांतते पद्धतीने निवेदन दिलेलं आहे आणि या निवेदनाचा शासनाने विचार करावा आणि आमच्या सर्व ख्रिस्ती बांधवाच्या भावना जाणून त्यांनी त्यांच्यावर कारवाई करावी. धन्यवाद.
यावेळी reverend J R Waghmare, reverend Rupesh Nikalje, reverend Satish Torne, reverend Sunny Misal, pastor Vijay Kakade, pastor Joseph Vairagar, Pratik Barse, Sanjeev Kakade, Nalini Gaikwad, प्राध्यापक सॅम्युअल वाघमारे, संजय वाघमारे आदींसह समाज बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते. प्रतिनिधी यतीन कांबळे, अहिल्यानगर.